चला तर आपण बघूया डॉक्टर आ. ह. साळुंखे यांच्या पुस्तकातील पहिला लेख. म्हणजे त्यांचं जे पुस्तक आहे मन निरभ्र व्हावं, यातील पहिला लेख आहे जीवन कळायला लागतं तेव्हा ते संपत आलेलं असतं. तर आपण या लेखाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. यामध्ये जीवनाबद्दल सांगितलेलं आहे, जीवन कसं असायला हवं यामध्ये त्यांनी सांगितलं आहे. तर चला बघूया. आपल्या पहिल्या श्वासाच्या वेळी पुढचं सगळं जीवन अज्ञातच असतं. जणू काही एक कोडं, एक रहस्य. कधी कधी वाटतं हे जीवन म्हणजे एक गुंता. आपण आयुष्यभर तो सोडवत बसायचा. काळ जसा जसा पुढे सरकेल तसतसा तो गुंता थोडा थोडा सुटत जातो. अर्थात तो सोडवण्याचा प्रयत्न शहाणपणानं केला तर. नाहीतर उलटंही होऊ शकतं, त्याची गुंतागुंत अधिक वाढूही शकते. परंतु सामान्यतः काळाच्या ओघात त्याची गुंतागुंत कमी होत जाते. पण आपण म्हणू शकतो, काळ जातो तसं जीवनाचं रहस्य अधिकाधिक उलगडू लागतं. परंतु हे रहस्य उलगडण्याच्या प्रक्रियेतही एक व्यथा आहे, एक वेदना आहे. बहुतेकांच्या बाबतीत जीवन जेव्हा खऱ्या अर्थानं थोडं थोडं कळायला लागतं तेव्हा ते संपत आलेलं असतं. या वेदनावर उपाय जरूर आहे, त्वरा. त्वरा हा तो उपाय होय. जीवन समजून घेण्यासाठी आणि चांगल्या रीतीनं जगण्यासाठी जितक्या लवकर सरसावता येईल, तितकी त्वरा करता येईल, तितकं ते अधिक फळ देईल, त्याचा स्वाद अधिक काळ चाखता येईल. ही त्वरा म्हणजे उतावळेपणानं, अपुऱ्या तयारीनिशी केलेली घाई नव्हे, तर परिपक्व आकलन आणि अचूक निर्णयशक्ती यांच्या आधारे केलेली कृती होय, हे मात्र विसरता कामा नये. जीवन लहानसहान गोष्टींपासून ते अतिमहत्त्वाच्या घटनांपर्यंत असंख्य घटकांनी बनलेलं असतं. स्वाभाविकच आपल्याला खूप जाणायचं असतं. कसं बोलावं, कसं वागावं इथपासून ते यश आणि आनंद यांच्यामध्ये प्राधान्य केव्हा आणि कुणाला द्यावं या गोष्टींपर्यंत नाना गोष्टी योग्य रीतीनं जाणल्या तरच जीवन सफल होतं. धन कसं कमवावं, त्याचा विनियोग कसा करावा, मित्र कसे जोडावेत, शत्रूंना कसं हाताळावं, नाती कशी जपावीत, इतरांना कसं फुलवावं, अपयश कसं पचवावं, उत्कर्षाच्या वेळी विनम्र कसं असावं अशा लाख लाख गोष्टी जाणायच्या असतात. आपण यांपैकी जितक्या जास्त गोष्टी तितक्या लवकर जाणू तितकं छान.
जगताना चुकाही होतात. पण बहुतेक वेळा त्या दुरुस्त करण्याची संधीही मिळते. ही संधी मात्र वाया घालवू नये. स्वतःला सावरण्याची संधी मिळाली की जरूर सावरावं. अशी संधी मिळाली नाहीच तर चुकांच्या परिणामांना शांतपणे सामोरं जावं. त्या परिणामांना भोगूनच त्यांच्यावर मात करावी. मात्र झालेल्या चुकांबद्दल, भोगलेल्या परिणामांबद्दल आयुष्यभर कुरकुरत बसू नये. शिळ्या झालेल्या गोष्टींपासून आपल्या ताज्या श्वासांची प्रसन्नता गमावू नये. एक इंग्रजी वचन प्रसिद्ध आहे. If youth only knew and if age only could. तरुणपणी कळलं असतं तर किती बरं झालं असतं आणि म्हातारपणी जे कळलेलं आहे ते कृतीत उतरवण्याचं बळ उरलं असतं तर किती बरं झालं असतं. सामान्यतः कोणत्या प्रसंगात कोणती कृती करावी हे तरुणपणी पुरेसं कळलेलं नसतं. अनुभवांनी येणारी कुशलता प्राप्त झालेली नसते. याउलट जे कळलेलं आहे त्यानुसार कृती करण्याचं बळ म्हातारपणी निसर्गतःच क्षीण वा नष्ट झालेलं असतं. त्यामुळे आता कळूनही त्याचा फारसा उपयोग नसतो. या वर्णनात तरुण आणि वृद्ध हे दोघेही एकेका अंगानं अपूर्ण वाटत असले तरी त्यांच्यामध्ये एक फार मोठा फरक आहे आणि तीच कोणत्याही तरुणाची जमेची बाजू आहे. तरुणाकडं कृती करण्यासाठी आवश्यक असलेला उत्साह, ऊर्जा वगैरे भरपूर आहे. वृद्धांकडं निसर्गतःच हे सगळं फारसं नाही. त्यामुळे काय वाटेल ते झालं तरी या बाबतीत वृद्ध हा तरुणाची बरोबरी करू शकत नाही. दुसऱ्या अंगाच्या बाबतीत मात्र परिस्थिती खूप वेगळी आहे. इथं वृद्धाला अनुभवामुळं बरंच काही चांगलं कळलेलं आहे. कित्येक जण याला अपवाद असतात ही गोष्ट वेगळी. आता तरुणाची काय स्थिती आहे? अनेकदा तरुणपणात कळलेलं नसतं हे खरं असलं तरी वृद्धांकडं कृतीत उतरवण्याचं बळ निसर्गतःच उरलेलं नाही. तशी जाणण्याच्या बाबतीत तरुणांची स्थिती नाही. त्यांच्याकडं जाणण्याची क्षमता पुरेपूर आहे. याचा अर्थ त्यांच्याकडं जाणण्याची क्षमताही आहे आणि कृती करण्याची क्षमताही आहे. म्हणूनच तारुण्य हे म्हातारपणासारखं अपूर्ण नाही. ते संपूर्ण आहे, परिपूर्ण आहे. तो मानवी जीवनातला सर्वात सुंदर, सर्वात मधुर काळ आहे. अर्थात तरुणानं जीवन जाणण्याच्या आणि कृती करण्याच्या आपल्या दोन्ही क्षमता वापरल्या तरच तारुण्य सुंदर आहे. अन्यथा ते वार्धक्यापेक्षाही कुरूप ठरू शकतं. अर्थात वृद्धांनीही शेवटच्या श्वासापर्यंत शक्य तितकं नवं आकलनही आणि आचरणही करावंच. बाह्यसृष्टीतून आत येणारे नवे अनुभवही जुने वाटू लागले आणि आतील झरेही आटू लागले की मनुष्य शिळा होतो. मग तो तरुण असो की वृद्ध. हे शिळेपण ज्याच्याकडं फिरकत नाही तो खरंच जीवन जगला म्हणायचं.